नमस्कार मित्रांनो, HPCL बद्दल तुम्हाला माहिती आहे, हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड खूप बलाढ्य अशी कंपनी आहे. त्याच्याबद्दल जेव्हा आपण चर्चा करत असतो, त्याच्यामध्ये डिप्लोमासाठी अतिशय चांगली उत्कृष्ट अशी संधी त्यांनी दिलेली आहे. त्याच्याबद्दल HPCLची जे डिटेल्स आहेत ते अतिशय उल्लेखनीय आहेत. HPCL ही महारत्न सेंट्रल पब्लिक सेक्टर एंटरप्राइज आहे. 4,59,000 करोड त्यांचा 2023-24चा रेव्हेन्यू होता. तर याच्यामध्ये जेव्हा आपण करिअर्समध्ये जातो तेव्हा डिप्लोमा इंजिनियर्ससाठी अतिशय चांगली अशी संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. HPCLची जी रिफायनरी डिव्हिजन आहे त्याच्यामध्ये ज्युनियर एक्झिक्युटिव्ह ऑफिसरची भरती चालू आहे. जेव्हा आपण या डिटेल ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करतो तेव्हा ही ॲडव्हर्टिजमेंट ओपन होते. त्याच्यामध्ये सगळी HPCLची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट डेट्स जे आहेत, 26 मार्च 2025ला त्यांनी हे लॉन्च केलेलं आहे रिक्वायरमेंट, अप्लिकेशन फॉर्म्स वगैरे. Last date of online application ही 30 एप्रिल 2025 आहे, संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत. पण याची वाट बघत बसू नका, कारण लवकरात लवकर जेवढं आपण अप्लाय करू शकू तेवढा त्याचा फायदा होतो. ज्या वॅकन्सीज आहेत त्या ह्या आहेत: junior executive mechanical 11, junior executive electrical 17, junior executive instrumentation 6, junior executive chemical 1, junior executive fire and safety 28. याचे क्वालिफाईंग क्रायटेरिया जे आहेत ते पण इकडे दिलेले आहेत त्यांनी. मेकॅनिकलमध्ये 3 year full time regular diploma in mechanical engineering, similarly electrical engineering, instrumentation engineering आणि chemical engineering. Fire junior fire and safety, junior executive fire and safety he G post आहे 28 पोस्ट, त्याच्यासाठी मात्र qualifying criteria any science graduate plus diploma in fire and safety असं आहे. एज जो लिमिटेशन आहे ते 25 वर्ष आहे. तर अशी ही रिक्वायरमेंट आहे. या ज्या स्ट्रीम्स आहेत मेकॅनिकल, त्याच्यामध्ये जे एलिजिबल डिप्लोमाज आहेत ते पण त्यांनी दिलेले आहेत. मेकॅनिकलमध्ये फक्त मेकॅनिकलच एलिजिबल होईल, ऑटोमोबाईल किंवा प्रोडक्शन तिकडे एलिजिबल ठरणार नाही, हे लक्षात घ्या. इलेक्ट्रिकलमध्ये इलेक्ट्रिकल, इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये instrumentation, instrumentation control, instrumentation electronics engineering हे एलिजिबल असतील. केमिकलमध्ये chemical engineering and chemical technology eligible असेल. फायर अँड सेफ्टीमध्ये फक्त फायर अँड सेफ्टीच एलिजिबल असेल. मिनिमम मार्क्स रिक्वायर्ड 60% असले पाहिजेत ॲग्रिगेट. शॉर्टलिस्टिंग आणि सिलेक्शन प्रोसेस जे आहे त्याच्यामध्ये शॉर्ट तुमचे ॲप्लिकेशन आल्यानंतर, स्क्रीनिंग झाल्यानंतर तुम्हाला जर सिलेक्ट करण्यात आलं, जर तो शॉर्टलिस्ट केलं गेलं तर त्यानंतर CBT test होईल, कम्प्युटर बेस्ड टेस्ट. त्यानंतर ग्रुप टास्क किंवा group discussion, skill test, personal interview, pre employment medical examination, physical fitness efficiency test या सगळ्या होतील आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे त्याचे ऑब्जेक्टिव्ह आणि दोन पार्ट्समध्ये त्याची परीक्षा होईल. जनरल ॲप्टिट्यूड, त्याच्यामध्ये English language, quantitative aptitude test, intellectual potential test जी की logical reasoning and data interpretation check करते.
सेकंड सेक्शनमध्ये technical slash professional knowledge comprising of questions related to qualifying degree. आपण जर मेकॅनिकलमध्ये आलो असू तर मेकॅनिकल रिलेटेड प्रश्न विचारले जातील असा त्याचा अर्थ होतो. एक CBTमध्ये जेव्हा आपण क्वालिफाय करू, त्यानंतर ग्रुप टास्क किंवा ग्रुप डिस्कशन आपल्याला दिलं जाईल. त्यानंतर स्किल टेस्ट आणि पर्सनल इंटरव्ह्यू होतील, मेरिट आणि त्याचे रेशो जे आहेत वेकन्सीच्या नंबरनुसार त्यानुसार. आणि त्यानंतर मग पुढची तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यू आणि स्किल टेस्टसाठी सिलेक्शन करण्यात येईल. पर्सनल इंटरव्ह्यू आणि स्किल टेस्टमध्ये तुम्ही एलिजिबल ठरल्यानंतर प्री एम्प्लॉयमेंट मेडिकल एक्झामिनेशन आणि फिजिकल फिटनेस एफिशियन्सी टेस्ट होईल. त्यानंतर मग तुमचा पुढची सगळी प्रोसेस ऑनबोर्डिंगची सुरू होईल, हे लक्षात घ्या. बाकीचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, तुम्ही अवश्य वाचून घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा, पगार किती असेल. बेसिकली पगार जो पे स्केल त्यांनी दिलेला आहे तो 30,000 ते 1,20,000 या रेंजमध्ये, म्हणजे बेसिकली 10.58 लाख, म्हणजे आपण बेसिकली टेक होम सॅलरी 70 ते 75,000 रुपये प्रति महिना गृहीत धरू शकतो. आता डिप्लोमा फ्रेशरसाठी पण हे उपलब्ध असल्यामुळे डिप्लोमा नंतर आपल्याला एवढी सॅलरी मिळणं हे अतिशय चांगली संधी आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. CTC calculation जे आहे त्याच्यामध्ये pay grade includes base pay, retirement benefits, dearness allowance, HRA, cafeteria allowance, permanent performance related pay वगैरे वगैरे, हे सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. आता ऑब्व्हियसली आपण जेव्हा महारत्न कंपनीमध्ये किंवा नवरत्न कंपनीमध्ये काम करतो तेव्हा बाकीचे जे पर्क्स आहेत त्याच्यामध्ये liberal medical insurance coverage for employees and their dependent family members, annual leave entitlements comprising of casual leave, earned leave, leave on half pay, etcetera, financial assistance programs, housing loans, vehicle loans, education loans मुलांसाठी वगैरे, हे सगळे डिटेल्स तुम्हाला तिथे वाचून मिळतील. प्री एम्प्लॉयमेंट मेडिकल एक्झामिनेशन ही HPCLने नेमून दिलेल्या डॉक्टरकडून आणि हॉस्पिटलमध्येच करावी लागेल. प्लेसमेंट आणि पोस्टिंग जी आहे ती HPCLच्या कोणत्याही प्रोजेक्ट साईटवर तुमची होऊ शकते. प्रोबेशन आणि रिटेन्शन, प्रोबेशन हा एक वर्षाचा असेल डेट ऑफ जॉईनिंग नंतर, आणि प्रोबेशन सक्सेसफुल कंप्लीट केल्यानंतर तुम्ही रिटेन्शनसाठी पात्र ठराल. याचा अर्थ रिटेन्शनसाठी तुम्ही पात्र ठराल म्हणजे रिटेन्शनसाठी तुमचा विचार केला जाईल आणि त्यानंतर HPCL निर्णय घेईल. रिटेन्शन अमाऊंट जे आहे आपल्या पगारामधले 5,000 रुपये प्रति महिना पहिले 6 महिने रिटेन्शन अमाऊंट म्हणून कट केली जाईल, हे लक्षात घ्या. आपण जर मध्येच सोडून वगैरे गेलो तर हे पैसे आपल्याला परत मिळणार नाहीत. हे आणि कन्फर्म झालं, आपण एकदा कन्फर्म झालो की मग ही अमाऊंट आपल्याला रिफंड केली जाईल, म्हणजे 30,000 रुपये साधारण 6 महिन्याचे. रिझर्वेशनचे डिटेल्स तुम्हाला इकडे दिलेले आहेत, ते अवश्य पहा. महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये एज लिमिट वगैरे त्यांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये ॲप्लिकेशन प्रोसेस जी आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन ॲक्सेप्टन्स 26 मार्च 2025 सुरू झालेली आहे आणि ती 30 एप्रिल 2025 पर्यंत चालेल. याची वाट बघू नका शेवटच्या दिवसाची, लगेच अप्लाय करून टाका. hindustanpetroleum.com ही वेबसाईट, ही लिंक तुम्हाला मी शेअर करतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं, दुसरा कोणताही मोड किंवा मार्ग याच्यामध्ये नाही आहे. दुसऱ्या कोणी एजंटने वगैरे तुम्हाला जर अप्रोच केला तर अजिबात लक्ष देऊ नका.
तुम्ही ॲप्लिकेशन करताना जो ईमेल ID आणि मोबाईल नंबर द्या तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तो तुम्हाला एक वर्षभर तरी साधारण व्हॅलिड असला पाहिजे आणि तुम्हाला इझिली ॲक्सेसेबल असला पाहिजे, हे लक्षात घ्या. कारण सगळं जे कम्युनिकेशन आहे HPCLकडून ते तुम्हाला याच मोबाईल नंबरवर आणि याच ईमेल IDवर करण्यात येईल. जर तुम्हाला हे मेसेजेस मिळाले नाहीत योग्य वेळेवर तर त्याच्यामागे HPCLचा हा कोणताही जबाबदारी नसेल, हे लक्षात घ्या तुम्ही. ॲप्लिकेशन फीचे पुढे दिलेले आहेत. ॲप्लिकेशन फी ही 1180 रुपये आहे आणि प्लस 18% GST. त्यानंतर general instructions, only Indian nationals can apply. 30 एप्रिलपर्यंत आपल्याला अप्लाय करायचं आहे. आपला जो कोर्स आहे तो फुल टाईम रेग्युलर कोर्स असला पाहिजे. त्यानंतर डिप्लोमा तुम्ही असला पाहिजे. जर तुमचं क्वालिफिकेशन BE BTech वगैरे असेल, ओव्हर क्वालिफाईड तुम्ही असाल तर तुम्ही अप्लाय करू नका. तुम्ही जर बेसिक डिप्लोमा हे क्रायटेरिया मीट करत असाल आणि त्यानंतर जर तुम्ही डिग्री केलेलं असेल तर तुम्ही करू शकता, याचा अर्थ होतो. त्यानंतर BE BTech वगैरे चालणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही जर सँडविच कोर्स केलेला असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये 3 वर्षाच्या पूर्ण फुल टाईम कोर्समध्ये जो ट्रेनिंग असतो, industry training with no break, तो पण इथे कन्सिडर केला जाईल. त्यानंतर तुम्ही 12वी नंतर किंवा ITI नंतर डायरेक्ट जर सेकंड इयरला डिप्लोमाच्या ॲडमिशन घेतलेलं असेल तरी पण तुम्ही इकडे फॉर्म भरू शकता. या केसमध्ये जे 2 वर्ष तुम्हाला मिळतील, दुसरं आणि तिसरं वर्ष, त्याच्या 4 सेमिस्टरचा जो ॲग्रिगेट स्कोअर आहे तो 60%च्या पेक्षा वर असला पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढचे जेव्हा तुम्ही जर ऑलरेडी जॉब करत असाल तर तुमचं NOC तिकडे सबमिट करावं लागेल. तुम्ही जी काही इन्फॉर्मेशन माहिती ॲप्लिकेशन देताना भराल त्याच्यामध्ये नंतर कोणताही चेंज करता येणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर CBTचे जे ॲडमिशन कार्ड वगैरेचे डिटेल्स दिलेले आहेत त्यांनी. HPCL तुमचा जो ॲप्लिकेशन भरण्याची जी लोकेशन आहे त्याच्या नियरेस्ट एक्झाम सेंटर तुम्हाला अलोकेट करेल, तो एक्झाम सेंटर तुम्ही चेंज करू शकत नाही, हे लक्षात घ्या. फायनल इयर डिप्लोमा स्टुडंट्स पण याला अप्लाय करू शकता. त्याच्यामध्ये फक्त अट अशी आहे की जेव्हा तुम्ही जॉईन कराल तुम्हाला जॉईनिंग डेटच्या वेळी तुमचे हे जे क्रायटेरिया, एलिजिबिलिटी क्रायटेरिया ते कंप्लीट असले पाहिजेत आणि तुमचा डिप्लोमा पण कंप्लीट झालेला असला पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर CBTसाठी special sleeper class rail fare दिला जाईल 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरून तुम्ही जात असाल तर. आणि तुम्ही जर इंटरव्ह्यूसाठी अपेअर झालात तर इंटरव्ह्यूचा जो कॉस्ट आहे ट्रॅव्हलिंगची त्याच्यामध्ये थर्ड ACचं तिकीट तुम्हाला रिफंड करण्यात येईल, हे लक्षात घ्या. त्यासाठी सगळे डिटेल्स तुम्हाला तयार ठेवावे लागतील. ज्युरिस्डिक्शन मुंबई असेल तर अशी ही अतिशय उत्कृष्ट अशी संधी डिप्लोमासाठी आहे, लक्षात घ्या. फ्रेशर्स याच्यामध्ये अप्लाय करू शकतातच, त्याचबरोबर अनुभवी व्यक्ती डिप्लोमा असलेले ते पण करू शकतात. त्यामुळे या संधीचा अवश्य फायदा घ्या. आता आपण अप्लाय कसं करायचं, या लिंकवरून आपण जेव्हा click here to apply करतो तेव्हा आपल्याला हा फॉर्म ओपन होतो. त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली तुम्ही जर तुमचा साइन इन ऑलरेडी असेल तर तुम्ही करू शकता. जर तुम्हाला साइन इन नसेल तर आपल्याला साइन अप करावं लागेल. त्या साइन अप करण्यासाठी जेव्हा आपण रजिस्ट्रेशनसाठी जातो तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होईल.
आणि हे पेज जेव्हा ओपन होतं त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स जे आहेत, first name, middle name, last name, full name, mobile number, email ID, हे तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी आहे. आणि एकदा तुम्ही रजिस्टर केल्यानंतर तुम्ही परत साइन इन कराल तेव्हा मग तुम्हाला पुढचे online application form fill करण्याचे सगळे माहितीचे जे मॉड्यूल्स आहेत ते ओपन होतील आणि त्यानंतर तुम्ही तो अप्लाय करू शकाल. तर ॲप्लिकेशन बेसिकली लास्ट दिवसाची वाट न पाहता लगेच अप्लाय करा, जेणेकरून शेवटच्या क्षणाची धांदल आपण टाळू शकतो. 30 एप्रिल 2025 ही लास्ट डेट आहे, अजून भरपूर वेळ आहे. पूर्ण डॉक्युमेंट्स तयार करा आणि अप्लाय करा. डिप्लोमासाठी अतिशय सुवर्ण संधी अशी म्हणता येईल आपल्याला. आणि सर्वात सरतेशेवटी या यूट्यूब चॅनलवर, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण 90% यूट्यूबच्या डॅशबोर्डनुसार 90 किंवा 92% लोकही फक्त माझा व्हिडिओ पाहतायत पण सबस्क्राईब करत नाहीयेत. तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती, पहिला जॉब कसा मिळवायचा, याचबरोबर पुढच्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये आपल्याला ज्या काही गोष्टींना सामोरं जावं लागतं त्याची चर्चा आपण करत असतो आणि त्याचा 100% आपल्याला फायदा होतो. कारण या गोष्टी जर आम्हाला कदाचित माहिती असत्या पुढे काय होणार आहे किंवा कोणते फेजेस करिअरमध्ये येणार आहेत, कोणत्या चुका आम्ही करणार आहोत, हे जर आम्हाला कोणी सांगितलं असतं तर 100% 5-10 वर्ष आमची पण वाचली असती. त्यामुळे हेतू असा आहे की ह्या ज्या चुका आम्ही केलेल्या आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्यापासून काहीतरी धडा लोकांनी घेतला पाहिजे, जेणेकरून त्याच चुका तुम्ही परत रिपीट करू नये. तर चॅनलला अवश्य लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेअर पण करा. धन्यवाद.